नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा उर्फ दिगंबर. Sanatan Satya या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक व सहर्ष स्वागत. बंधू भगिनींनो, अंगामध्ये देवी देवतेचा संचार येणे यासाठी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं वापरली जातात. जसे की संचार येणं, हाजरी येणं, angaat yene, शिवकळा येणं, हवा येणं, अशा वेगवेगळ्या नावानं या संचाराला ओळखलं जातं. आता संचार येणं म्हणजे नक्की काय? संचार येणं म्हणजे नक्की काय? तर संचार येणं म्हणजे देवी देवता, गण यांची शक्ती काही क्षणापुरती त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये प्रवेश करते, याला आपण संचार येणं असं म्हणत असतो. आता मी संचार येण्याविषयी अनेक व्हिडिओ बनवले आहेत की संचार ज्या वेळेला संचार येत असतो त्यावेळेला अनेक लोक संचार येणाऱ्या लोकांना नावे ठेवत असतात आणि या बिचारांचा काही दोष नसतो, श्रद्धा विश्वासाने हे सर्व गोष्टी करत असतात, परंतु अनेक लोक यांना नावे ठेवत असतात. यूट्यूबच्या इतिहासात पहिल्यांदा Sanatan Satya या यूट्यूब चॅनलनं म्हणजे मी या संचार येणाऱ्या लोकांची बाजू घेतली आणि यावरती व्हिडिओ बनवले. आता संचाराविषयी मी अनेक व्हिडिओ बनवलेत. पाळणूक कशी करायची, संचार मोकळा कसा करायचा, संचार नाव सांगत नाही, संचार आहे कशाचा नक्की, संचार ओळखायचा कसा, अशा अनेक विषयावरती आजपर्यंत मी व्हिडिओ बनवले आहेत. आणि या संदर्भात अनेक लोक, शेकडो लोक माझ्याकडे आलेले आहेत आणि संचाराचे सर्व तक्रारी त्यांनी मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आजचा विषय थोडासा यापेक्षा वेगळा आहे की जर मला संचार येतोय पण तो संचार मला नको आहे. आता विषय वेगळा आहे. संचार हवा आहे म्हणून कितीतरी लोक प्रयत्न करतात, परंतु काही लोकांच्या शरीरामध्ये संचार येतोय आणि त्यांचं असं म्हणणं असतं की आम्हाला संचार नको आहे. आता याची कारणं काय असतात? काही लोक जॉबला जात असतात. अनेक लोकांचा असा गैरसमज असतो की आम्ही सुशिक्षित आहोत आणि सुशिक्षित असल्यामुळं आमच्या आजूबाजूला हे चालत नाही, लोक काय म्हणतील, किंवा शाळा कॉलेज शिकत असताना काय प्रॉब्लेम होईल, कधी कधी घरातल्यांचा विरोध असतो आणि एकंदरच हा संचार नको आहे असं या व्यक्तींचं म्हणणं असतं.
आता अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर असा विषय आहे की तुमच्या शरीरामध्ये संचार यावाच यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात. कारण जर तुमचा संचार आला तर मग गेनमाळ करता येते, गादी स्थापन करता येते, गुरुमंत्र देता येतो, अशा गोष्टी चालू होतात. म्हणून अनेक महाराज लोकांना तर तुमच्या शरीरामध्ये संचार यावा हीच इच्छा असते. परंतु इथं तर उलटच होतं की अनेक लोकांना असं वाटतं की आम्हाला संचार नको आहे. असे दुर्मिळ लोक आहेत, परंतु त्यांना असं वाटतं की आम्हाला संचार नको आहे. आता नको आहे म्हणतायत तरी पण येतोय. सर्वप्रथम एक लक्षात घ्या, संचार 5 प्रकारचा असतो. ते इथं मी काय आता सांगत नाही, याविषयी माझे व्हिडिओ आहेत. परंतु ती व्यक्ती नको म्हणत आहे तरी देखील तिला संचार येतोय. मग तो देवी देवतेचा असेल, गणांचा असेल. आता काय करायचं? असा एक प्रसंग निर्माण होतो की येणारा संचार थांबवायचा कसा? आमच्या ग्रामीण भाषेमध्ये येणाऱ्या संचाराला थांबवणं याला संचार खुंटवणं असं म्हणतात, किंवा महाराष्ट्राच्या भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये संचार बंद करायला वेगवेगळी नावे आहेत. संचार खुंटवणं. आता प्रश्न असा आहे की ज्यावेळेला त्या देवी देवतेच्या किंवा त्या गणाच्या इच्छेनं तो येतोय, आता त्याला थांबवायचा कसा? थांबवल्यानंतर अनेक वेळेला मनामध्ये भीती असते, कोप होऊ शकतो त्या देवी देवतेचा, अनेक वेगळ्या प्रकारचा त्रास होऊ शकतो, अशा बऱ्याच गोष्टी असतात ना ज्या होऊ शकतात. मग आता काय करायचं? अनेक वेळेला असं होतं की अनेक ठिकाणी जाऊन देखील तो संचार बंद होत नाही. हे नक्की काय आहे? तर आता या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर मी माझा विषय तुम्हाला असा सांगतो की माझ्याकडं अनेक लोक संचार बंद करण्यासाठी आलेले आहेत. किंवा अनेक वेळा असं असतं की कॉलेजमधील युवती असतात, युवक असतात आणि त्यांच्या अंगामध्ये संचार येत असतो आणि मग त्यांचं लक्ष अभ्यासापेक्षा इतर गोष्टीकडे ज्यादा जात असतं. मग मला देखील असं वाटतं की याला आता संचार नकोच आहे, याला भक्ती तर करू द्या, गुरुमंत्र घेऊ द्या, जप करू द्या, किंवा मी काही साधना देईल त्या साधना करू द्या, परंतु संचार नको, असं जास्त करून माझंही मत असतं. आता त्यावेळेला करायचं काय? देवी देवतेचा पुढं तर कोणी जाऊ शकत नाही, देवी देवतेच्यापेक्षा मोठा तर कोणी नाही आहे. संचार बंद कसा करायचा? खुंटवणे हा शब्द चुकीचा आहे.
किंवा चुकीच्या अर्थाने तो बंद करण्याचा प्रयत्न केला. अनेक ठिकाणी असं झालंय देखील की अनेक महाराज लोकांनी, गुरुवर्यांनी संचार बंद केलेला आहे, परंतु संचार बंद करण्याच्या त्यांच्या पद्धती इतक्या विचित्र असतात की यातून संचार बंद झाल्यानंतर त्या व्यक्तीला भयंकर त्रास व्हायला चालू होतो, बाकीचे काही प्रॉब्लेम निर्माण होतात. म्हणजे संचार तर बंद होतोय, परंतु इतर काही त्रास चालू होतात, शारीरिक मानसिक त्रास चालू होतात किंवा अजून बाकीचेही त्रास चालू होतात. आता करायचं काय? तर खरं पाहिलं तर संचार बंद करणं किंवा खुंटवणं ही काही फार मोठी गोष्ट नाही आहे, परंतु संचाराच्या पुढं किंवा त्या देवीदेवतेच्या पुढं मी मोठा आहे असं समजून तुम्ही हा संचार बंद नाही करू शकत, कारण बापाचा बाप कोणी होऊ शकत नाही. संचार बंद करत असताना पहिल्यांदा हे पाहावं लागतं की हा संचार का आलाय, त्याचं मूळ शोधावं लागतं की संचार का आलाय, त्या देवीदेवतेचं किंवा त्या गणाचं काय म्हणणं आहे, त्याला काय करवून घ्यायचं या व्यक्तीकडून, हे सर्व पाहावं लागतं. आता हे जर नाही पाहिलं आणि डायरेक्ट संचार बंद केला तर फार मोठे प्रॉब्लेम निर्माण होतात. आणि मग हे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपण आता त्या देवीदेवतेला काय वचन दिलं पाहिजे किंवा काय साधना किंवा काय कामे या व्यक्तीकडून करून घेतले पाहिजेत की आता संचार तर बंद करतोय, त्या देवीदेवतेला विशिष्ट मंत्रांच्या आधारे, विशिष्ट विधीच्या आधारे विनंती करून असं सांगण्यात येतं की या या अडचणीमुळे आम्हाला संचार नको आहे, परंतु तुमची जी इच्छा आहे ती इच्छा आम्ही पूर्ण करणार आहे. मग तो जो संचार बंद करतोय जी व्यक्ती, जो गुरु, त्या गुरुचं हे सर्वात मोठं कार्य असतं की मग पुढं त्याला काय वचनं द्यावे लागतात, शपथा द्यावे लागतात संचार बंद करण्यासाठी. आणि तो संचार बंद केल्यानंतर देखील आता त्या व्यक्तीच्या अंगात संचार येणार नाही, परंतु त्या व्यक्तीला त्या देवीदेवतेची भक्ती करावं लागेल, काही मंत्र असतील, काही विधी असतील ते करावं लागेल, किंवा तो संचार का आला होता, त्याची इच्छा काय होती, ती इच्छा आपल्याला पूर्ण करावी लागेल. अशा पद्धतीनं जर संचार बंद केला तर ठीक आहे, अन्यथा मी अनेक लोकांना पाहिले असे कोणी पण उठतात, कोणाचाही संचार अतिशय चुकीच्या पद्धतीने बंद करतात आणि त्याचे भयंकर त्रास व्हायला चालू होतो त्या व्यक्तींना. त्यामुळं संचार बंद करता येतो, ज्याला नको असेल तो त्यापासून अलिप्त होऊ शकतो, बंद करता येतो. जर योग्य पद्धतीनं केलं तर त्याचे त्रास देखील काही जाणवणार नाहीत, अजिबात नाही, उलट आपल्याला त्याचा लाभ होईल, ईश्वराची कृपा तर सदैव राहील. त्यामुळं संचारासंदर्भात काय अडचणी असतील, कोणाचा संचार मोकळा होत नसेल, नाव सांगत नसेल किंवा काय त्रासदायक संचार असेल, बऱ्याच वेळेला संचार येते पण पुढचं काही दिसत नाही, संचार बंद करायचा आहे. संचारासंदर्भात काही जरी प्रॉब्लेम असतील तरी तुम्ही हा जो खाली फोन नंबर दिला आहे त्या फोन नंबरवरती आपण फोन करू शकता. तसेच दर महिन्यामध्ये आपलं ध्यानधारणा योग शिबिर असतं, यामध्ये देखील संचाराचे अनेक प्रॉब्लेम मिटून जातात. काही त्रासदायक संचार असतील ते निघून जातात. संचार मोकळे होत नसतील तर ते मोकळे होतात. नाव सांगत नसेल तर नाव सांगतात. तसेच आपल्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये अनेक भक्तीच्या पद्धती शिकविल्या जातात, अनेक दुर्मिळ मंत्र साधना, सुरक्षा कवच, सप्तचक्र असं भरपूर काही शिकवलं जातं. आणि याचा आजपर्यंत हजारो हजारो लोकांना लाभ झालेला आहे, जीवन बदलून गेलेलं आहे. आणि हे ध्यानधारणा योग शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. आता फेब्रुवारी 2025चं शिबिर आहे, 16 फेब्रुवारी 2025 सकाळी 11 ते 5. आता याची फी फक्त 1500, 1500 रुपये असते. दिवसभर शिबिर असतं, जेवण, चहा, पाणी याची उत्तम व्यवस्था असते. तुम्हाला नोट्स पण दिल्या जातात, मार्गदर्शन केलं जातं. तर ज्यांना 16 फेब्रुवारी 2025 शिबिराला यायचं आहे त्यांनी आजपासूनच रजिस्ट्रेशन सुरू करा. ऐन वेळेला काय होतं, जागा जर फुल झाल्या तर मग अनेकांना घेता येत नाही आहे, त्यामुळं हे करा. किंवा अधिक जर तुम्हाला काय माहिती हवी असेल तरी देखील या फोनवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आध्यात्मिक अडीअडचणी असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तरी देखील ह्या फोनवरती फोन कॉन्टॅक्ट करू शकता. मात्र या फोनवरती बाबाच हवे आहेत असा आग्रह धरू नका. तुम्ही फोनवरती जो काही निरोप देता त्याचं रेकॉर्डिंग होतं. एक लक्षात घ्या, तुम्ही या नंबरवरती जो फोन करता याचं रेकॉर्डिंग होतं. हे रेकॉर्डिंग मला ऐकवलं जातं. मग त्यानंतर त्या व्यक्तीला बोलवून घ्यायचं आहे का किंवा त्याच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यायचं हे मी ठरवतो. म्हणजे फोनवरती मीच उपलब्ध पाहिजे हा आग्रह नका धरू, तुमचा निरोप माझ्यापर्यंत पोहोचतो. त्यानंतर मग ठरवलं जातं की तुम्हाला पर्सनल मिटिंगला बोलवायचं का तुम्हाला काय उपाय सांगायचा, हे सर्व केलं जातं. तर एकंदरच ज्यांना कोणाला यायचं असेल शिबिराला रजिस्ट्रेशन पूर्ण करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.